बनावट विदेशी मद्याची वाहतूक व साठा उघडीस, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. महानगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी धडक कारवाई करत बनावट विदेशी मद्याची वाहतूक व साठा उघडीस आणलाय. बीड बायपास रोडवर सापळा रचून चारचाकी वाहनातून वाहतूक होत असलेले बनावट मद्य जप्त करण्यात आले. यानंतर शहरातील विविध ठिकाणी छापे टाकून आणखी साठा हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईत रॉयल स्टॅग व मॅकडॉल नंबर 1 या ब्रँडच्या 180 मिली क्षमतेच्या एकूण 1248 बनावट बाटल्या, एक चारचाकी वाहन, 2 दुचाकी वाहने व 5 मोबाईल असा 13.35 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संबंधित आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आनंद चौधरी, निरीक्षक अजय बगाटे, दुय्यम निरीक्षक प्रियंका राठोड, रेणुका कांबळे, अंकुश राठोड, गणेश नागवे, प्रवीण पूर्वी, अशोक सपकाळ, चेतन वानखेडे, हनुमंत स्वामी, निखिल काकडे, नंदकिशोर भुसारी, शारिक कादरी, संजय गायकवाड, सचिन पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. जीवनदान महाकुंभाअंतर्गत चोरवाघल गावात रक्तदान शिबिर, 55 नागरिकांनी केले रक्तदान. तालुक्यातील चोरवाघलगाव येथे जगद्गुरू श्रीमंत रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज नाणीज धाम यांच्या प्रेरणेने दरवर्षी 15 दिवस जीवनदान महाकुंभ उपक्रम राबविण्यात येतो. त्या अनुषंगाने आज चोरवागलगाव येथे जीवनदान महाकुंभ 2026 उपक्रमांतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले. 4 जानेवारी ते 18 जानेवारी दरवर्षीप्रमाणे यंदाही 15 दिवस चालणाऱ्या या महाकुंभादरम्यान रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा उपक्रम संस्थांतर्फे राबविला आहे. या शिबिराला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी चंद्रकांत पटारे, बाबासाहेब पवार, अण्णासाहेब मोईन, मोहन बुट्टे, योगेश मोईन, अक्षय मोईन, योगेश मतकर, अरुण साळुंके, जालिंदर शिंदे, गणेश नागरे, सिंधुबाई नागरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह अमृता ब्लड रक्तपेढीचे डॉक्टर विशाल जैन, डॉक्टर चंदना, जिया शेख, तेजस मोहिते यांची उपस्थिती होती.
आपणही जीवन चांगलं जगायचं आणि इतरांनाही जीवन चांगलं जगता यावं, त्यांना सुद्धा फुल न फुलाची पाकळी काहीतरी मदत व्हावी, यामुळे जगद्गुरू श्रींनी हा महाकुंभ सुरू केलेला आहे. आणि आज हा महाकुंभ जवळजवळ 2018 पासून सुरू झालेला आहे. आज जवळजवळ 10वं वर्ष हे सुरू आहे आणि आपल्या इथे ते 55 रक्तदान झालेलं आहे.
पोखरी येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या नवीन कार्यकारिणीची निवड. वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक प्राथमिक शाळा पोखरी येथे दिनांक 7 रोजी पालक सभेतून शाळा व्यवस्थापन समितीची नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी राधिका आप्पासाहेब ठुबे यांची तर उपाध्यक्षपदी भारत कैलास डोंगरे यांची निवड करण्यात आली. सदस्यपदी मोनिका आप्पासाहेब गायकवाड, रोहिणी योगेश ठुबे, सुनीता दादासाहेब ठुबे, अर्चना नवनाथ बारगळ, बाळू अशोक गायकवाड, वाल्मिक सयाजी सोनवणे, भगवान अण्णा माळकर, काकासाहेब शिवाजी ठुबे, गोकुळ निवृत्ती ठुबे यांची निवड पालक सभेतून करण्यात आली. या पालक सभेसाठी सरपंच अनिल भोसले, उपसरपंच ज्ञानेश्वर ठुबे, चेअरमन PK Thube, माजी उपसरपंच प्रभाकर ठुबे, मुख्याध्यापक अंबादास काळे, शिक्षक तसेच पालक यावेळी उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथे समाप्त. बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा Vaijapur Times. धन्यवाद.